मंडळी, स्वागत आहे तुमचं अ, चांगभलं चॅनलमध्ये. आणि आज सुंदर असं निमसोडचं मैदान पार पडलं आणि अ, एक अ, कलेढोणच्या बैलाने एक जबरदस्त पळ दाखवला. नाव आहे त्याचं पिस्टन. भाऊ नमस्कार, काय सांगाल, अ, कशा पद्धतीने आज नियोजन करण्यात आलेलं?
हा नमस्कार.
अ, मला वाटते अ, चितीचा वॉन्टेड पाहिला सोबत.
आमचे मित्र यश आणि ह्यो अभिजित.
बर,
अभिजित बोलले आपल्याला ते संग पळायचं आहे उद्या, आमच्या गावचं मैदान अभिजितच्या, त्यामुळे म्हटलं चल ठीक आहे पळूया, म्हणलं काय विषय नाही.
अच्छा, बर
गाडी गटाला चांगली पळाली, सेमीला चांगली पळाली आणि फायनलला पण चांगलीच पळाली.
बर. जरा पिस्टन विषयी माहिती दे जरा. शरीर यष्टी वगैरे चांगली डेव्हलप केली तुम्ही म्हणावं लागेल. म्हणजे अं, आपल्या घरच्या गाईचं बैल आहे का अं, विकत घेतलेलं आहे?
स्वतः नाही नाही, विकत घेतलेला बैल आहे ह्यो.
बर, आता किती जाते?
विकत घेतलेला आहे. आता सायदाती बैल आहे.
सही जाते. अं, एक अं, जबरदस्त पळ आहे आज, ते जाणवलं कारण सेमी फायनल मध्ये अटीतटीची लढत होती, त्यामध्ये विजय प्राप्त केला.
हो, बैल पळतो, पळायचा काय विषय नाही. दोन्ही खांदी बैलाला कड आहे ते आपले, दोन्ही खांदी पळतो, कुणी नाही पळतो.
अच्छा, बर. अं, एक त्यांच्या पण गावच्या शेजारचं मैदान आहे.
आणि सगळ्यात आम्हाला आनंद आहे की आज अभिजितच्या गावचं मैदान आहे आणि त्याला त्याच्या गावच्या मैदानात त्याला आनंद भरपूर झाला.
हा, बरोबर. अं, जर माहिती दे की बैलाविषयी, कुठे फायनलचे गुलाल घेतलेत वगैरे.
बैल आता एकसष्ट पाटाला माळशिरसला हिंद केसरी मैदानात राहिला होता, तिथं बैल आपला हिंद केसरी झाला.
बर. अं, एकसष्ट फाट्याला माळशिरसच्या मैदानात किती नंबर केलेला त्यावेळेस?
तिथं आपली गाडी मस्त चार नंबर चार पाच नंबरला उतरली होती, पण गाडी फॉल झाली होती लॉबी.
बर, गाडी फॉल झालेली. बर, काय आता नऊ तारखेला काय अपेक्षा, कसं काय श्रीनाथ केसरी पळणार आहे की?
नऊ तारखेला बघू पळायचं, नऊ तारखेला तर फिक्स पळायचंच आहे.
हा,
बघू अजून चाललंय नक्की नाही, म्हणजे पळायचं आहे पण पायऱ्याचं अजून नक्की नाही.
पायऱ्याचं जरा थोडस हे काय हीच जोडी पळणार आहे, चांगली पळते जोडी.
हा हाई आता जर सगळ्या जैना जर झालं तर हाई बी जोडी तिथं आपल्याला काहीतरी करून दावल.
हा, नियोजन करायला काय.
आणि नियोजन अभिजितनं आपल्याला दोन नियोजन
<laughs>
नियोजन
केले, दोन्ही बी चांगली केली.
हा,
नियोजन बैलाचं आता सुहास चांगला करतो, सोना सोना भाऊ आहे ते.
बर बर बर
अं, परत पुण्यातले आपले यस यस ज्वेलर्स म्हणून आहे, त्यांच्या गावा नावावरती पहिले, आता पण त्यांच्या नावावरती नशीब भावनं यश जाधव म्हणून आहे, त्यांच्या चांगला म्हणजे त्यांचं
बर
त्यांनी चिठ्ठी टाकली, ते त्यांची चिठ्ठी मधनं निघाली ना
नियोजन
बर
मायणीत, पण आम्ही त्या दिवशी पळालो तिथं बी गट चांगला काढला होता, सेमीला टाकाटाकीत मार खाल्ला होता.
त्यांच्या नावावर सगळ्या बैल आहे. हा हा.
बर बर बर.
हा मालकाचं नाव हे बैल आहे ना आमच्या म्हणजे मित्र जायचं शहाजी शेठ दबडे पाटील कलेढोण, त्यांचा बैल आहे.
अं, हम्म, बर, त्यांचं बैल आहे.
हा
त्यांचा काय आनंद, आज आले होते का कसं काय?
नाही ते दुकानला इथं.
कॉल वगैरे आले का?
हो कॉल आता झाला जस्टच.
काय म्हणाले काय?
बैल आज मस्त पळाला, चांगला पळाला, स्पीड चांगलं लावलं बैलानं, तिन्ही फेर बैल चांगला पळाला.
हा, मोठ्या मैदानापूर्वी गुलाल महत्वाचा आहे आज,
हा मोठ्या मैदान पे गुलाल महत्वाचा आहे.
कारण अं, पायऱ्याला बरीचशी अडचणी येतात
नाही आम्हाला बी गाडी हाणायचीच
बऱ्याचशा
तुम्हाला.
होती, त्यामुळे आम्ही चेक
हा,
अडचणी येत होते
पैऱ्याला बी अडचण येत होत्या.
त्या
आता काय विषय नाही आता.
आता काय विषय नाही, आता काय तिथनं पुढे उन्हा आपल्या बैल म्हणजे थोडी सर्दी बिर्दी होती त्यामुळे कमी पळतो, दोन तीन मैदान कमी पळाला बैल, पण आता
<laughs> बर,
बरेच पैरकऱ्यांना जरा वाटायचं की बैल कमी पळतोय,
बैल नीट झाला, आता कमी पळतोय.
हम्म,
म्हणजे आपल्याला कसं लय जणांनी म्हणजे असं काय केलं, पैरा मागे गेला ना म्हणणार तुमचा बैल म्हणजे बोजा आहे लय असं तसं, म्हणजे लय बैलाला हिनवलं.
हम्म. म्हणजे वेट वगैरे जास्त आहे
हा,
हा, लय हिनवलं.
बैलाच. हा.
आता वाईस कमी केलं वेट.
पण याच्या तब्येतीवर तब्येतीवर सगळे जातात,
हा.
बरोबर.
ती याची ताकद माहित नाही कुणाला.
बरोबर.
आज बैल तिन्ही फेरे एवढा छान पळाला ना, लय आनंद आहे.
हा.
बैलांना आम्हाला करून दाखवलं की मी कमी नाही.
आणि त्यात मैदान गावचं यांच्या.
बर.
त्यात गावचं मैदान आहे, त्याचा तर अजूनच आनंद म्हणजे.
<laughs>
या रात्री पाक अं, दहा अकरा वाजले तरी पहिरा नव्हता झाला, तेव्हा पहिरा केला.
रात्री पायरा झाला दहा अकरा वाजता.
ते म्हणतात न-
किंवा अभिजित बोलला आपल्या गावचं मैदान आहे, काय बी करून बैल पळवायचंच आहे.
गावचं काय पण करून पाहिजेच म्हटलं आपल्याला.
नशिबात असलेलं अं, कधी जात नाही आणि आज तेच साध्य झालं मला
हा, जात साध्य झालं.
आणि त्यात त्यात सचिन मानेचे ते वॉन्टेडचे मालक आहेत ते, त्यांनी भरपूर सहकार्य केलं आम्हाला.
अच्छा. बर बर.
त्यांनी पण अं, पहिऱ्याला एकदम चांगलं म्हणजे एकदम म- आम्हाला शब्द शब्द दिलेला तुझ्या गावच्या मैदानाला आपण पळू म्हणून.
बर.
त्यांनी इच्छा पूर्ण केली आम्हाला.
आणि बैल गुलालात असला तरच आपल्याला कोणतरी विचारतं, नाही तर कोणीच किंमत नाही
किंमत आहे तर-
कोण
आपल्याला या क्षेत्रात, बैलगाडी क्षेत्रात कोण विचारत नाही.
कोण विचारत नाही.
जेव्हा आपला बैल गुलालात राहील तेव्हा आपल्याला फोन करतील, नाही तर कोण फोन करत नाही. आपणच होऊन फोन करायचं.
आपण किती जरी मागं झालो तरी कसं आहे, शेवटी पायऱ्याला म्हणणार पळतोय का, ह्याचा व्हिडिओ पाठव, त्याचा व्हिडिओ पाठव.
हा.
आणि बऱ्याच आता तर पिस्टलला एवढे जर नाव ठेवले, तेवढ्या नाव ठेवले.
हम्म.
आज म्हणायला लागली बैल पळाला का तर पळाला.
<laughs>
भरपूर जणांनी आज म्हणजे ह्याच्या अगोदर पैऱ्याला लय नावं ठेवलेली. तर मायणीला पळून देखील भरपूर जणांनी एवढं वाटलं की सगळ्याला नाही पळत अजून पण.
आणि विश आणि विशेष म्हणजे आज मालकासाठी आणि सर्व जे अ, मेहनत घेतात त्यांच्यासाठी पाल.
जीवलग मित्रांसाठी.
सगळ्यांसाठी.
चालेल, शुभेच्छा राहतील अ, नऊ तारखेच्या मोठ्या मैदानासाठी.
हा, चालेल, ठीक आहे, धन्यवाद.